नमस्कार सर्वांचे आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घराला नजर लागू नये म्हणून काय उपाय करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपले आपली वास्तू किंवा आपले घर नेहमी आनंदी व समाधानी राहावे व आपल्या घरामध्ये नेहमी नेहमी सुख समाधान राहावे ही प्रत्येकाची इच्छा असते. त्यामुळे आपण आपल्या घराला किंवा वास्तूला कधीही नजर लागू नये म्हणून आपण प्रत्येक बुधवारी किंवा शनिवारी आपण आपल्या घराची दृष्ट दृष्ट काढावी व प्रत्येक अमावस्याला आपण हा उपाय करावा. प्रत्येक अमावस्याला आपण एक सोल्याला नारळ घेऊन त्याच्यावरती एक कापरा कापराची वडी त्याच्यावरती लावावी किंवा नारळावरती कापूर जाळावा व आपल्या घरातील प्रत्येक खोलीतून नारळ फिरवावा. फक्त टॉयलेट व बाथरूम सोडून घरातून सगळीकडे नारळ हा कापूर ठेवलेला नारळ हा आपण हा फिरवावा व त्यानंतर आपण हा नारळ घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आणून हा नारळ आपण घराच्या समोर हा नारळ म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर हा नारळ वाढवावा. हा उपाय आपण प्रत्येक अमावस्याला करावा. व त्यानंतर आपण अनेक उपाय आणखी एक उपाय करू शकतो, तो म्हणजे आपण आपण आपल्या घराच्या घराचे जे मेन एंट्रन्स किंवा मुख्य प्रवेशद्वार असते, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपण कोहळा म्हणजे त्याला आपण कवाळू म्हणतो, हे कवाळू आपण शिंकाळ्यामध्येही तेथे कवाळू किंवा कोहळा तिथे बांधावा व जर कोहळा खराब झाल्यास तर आपण तो दुसरा बांधावा किंवा तो बदलावा. हे उपाय जर आपण केले तर आपल्याला घराला दृष्ट लागण्यापासून.